नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे संक्रांतीच्या हळदी कुंकासाठी अगदी दहा मिनिटात झटपट असे तिळाचे लाडू करणार आहोत. अतिशय खुसखुशीत होतात, मऊसूत होतात आणि तोंडात टाकल्यावर लगेचच विरघळतात. पाक करायची गरज नाही किंवा कोणतेही झंझट नाही, फक्त दहा मिनिटात हे लाडू तयार होतात. अगदी सोपी पद्धत आहे. चला मग फारसा वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. इथं पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे आणि एक चमचा इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. साधं साहित्य आहे आणि प्रमाण कमी जास्त झालं तरीसुद्धा चालू शकतं, कारण आपण इथे कुठलाही पाक बनवणार नाही आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे तीळ भाजून घ्यायचे, त्यासाठी गॅस चालू केला आहे आणि पॅनमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, मी इथे तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाण्याचा शिंतोडा देणार आहे. या प्रकारे जर आपण हे पाण्याचा शिंतोडा इथे दिला की हे अजून खरपूस असे भाजले जातात. तुम्ही आता बघू शकता इथे हे ओलसर असे झालेले आहेत तीळ. पुन्हा हे कोरडे पूर्णपणे होईपर्यंत भाजायचेत आपल्याला. यामुळे काय होतं, आत्ता आपण पाक न बनवता, पाकात वगैरे न घालता आपण हे तिळाचे लाडू करणार आहोत. त्यासाठी म्हणून तीळ या प्रकारे पाणी शिंपडून खरपूस असे भाजून घेतले तर अतिशय खमंग असे लागतात आणि तोंडामध्ये चवीला पण खूप छान लागतात आणि अगदी हलके होतात हे तीळ. त्यामुळे या प्रकारे हे अगदी खरपूस मी भाजून घेतलेले आहेत आता तीळ. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे यातलं पाणी गेलेलं आहे, पूर्ण कोरडे झालेले आहेत आणि तीळ आता पॅनमध्ये उडायला लागलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. या प्रकारे तीळ पूर्णपणे उडायला लागले की एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर आता याच्यातले थोडेसे तीळ मी गार्निशिंगसाठी काढून घेते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही काढले तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर आता इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला पल्स मोडवरती दोनदाच फक्त फिरवून घ्यायचे आहेत, खूप फिरवायचे नाही आहेत. अगदी बारीक कूट होता कामा नये या प्रकारे मिक्सर बंद चालू करायचा आहे. एका दोन तुकडेच असे झालेले आहेत, फारसं बारीक झालेले नाही आहेत. या प्रकारचे जे शेंगदाणे असतात ना ते थोडेसे मी इथे काढून घेते, हे पण मी नंतर घालणार आहे. जाडसर असे शेंगदाण्याचे तुकडे लाडवामध्ये खूप छान लागतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ना ते तीळ सगळे ह्या मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. ह्याच्यामध्येच आपण घेतलेला सगळा गूळ घालायचा. गूळ मी इथे खिसून घेतलेला आहे, ते कुठलेही खडे असे घेऊ नका, नाहीतर ते मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत. गूळ खिसूनच घ्यायचा आहे आपल्याला इथे.
आता हे शेंगदाणे, तीळ आणि गूळ सगळं व्यवस्थित एकत्र पहिले मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर आपण जेव्हा मिक्सर फिरवतो तेव्हा गूळ एका ठिकाणीच राहतो, तो फिरत नाही. या प्रकारे सगळा एकसारखा फि मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याने अगोदर. त्यानंतर आपल्याला हा पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू करत दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचा आहे. आता मी इथे पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू करत दोन ते तीन वेळा फिरवून घेतलेला आहे, मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कोरडी अशी भरड याची तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे काय होतं, हे सगळं मिश्रण एकजीव होतं पुन्हा आपण जेव्हा मिक्सर फिरवतो त्यावेळेला. आता पुन्हा हे चमच्याने एकसारखं करून घ्यायचं, नाही तर तूप वरच्यावरच राहतं, त्यामुळे एकसारखं पहिल्यांदा चमच्याने करायचं आणि पुन्हा मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे मिक्सरमध्ये पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडवरती बंद चालू करत मिक्सर फिरवल्यामुळे हे मिश्रण बारीक अजिबात होत नाही, जाडसरच राहतं ह्या प्रकारे. आता हे झालेलं आहे. आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार वेलची पावडर घालायची, तुम्ही जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे शेंगदाणे जे आपण ठेवले होते ते घालायचे आणि तीळ जे ठेवले होते त्याच्यातले भाजलेले थोडेसे तीळ मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि थोडेसे गार्निशिंगसाठी परत बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता हाताने हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हाताच्या गरमीमुळे हे मिश्रण अजून ओलसर होतं आणि ह्याच्यामुळे लाडू आपले झटपट वळले जातात अगदी. या प्रकारे जरासं चोळून असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आता हे मिश्रण एकसारखं असं झालेलं आहे. आपण लगेच याचे लाडू वळून घेऊया. थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि या प्रकारे दुसऱ्या हाताने वरच्या साईडने दाबून दाबून आपण नेहमीचा जसा लाडू करतो त्याप्रमाणे लाडू करायचा. तुम्ही पाहू शकता लगेचच लाडू तयार होतो. आणि नंतर मी भाजलेल्या ह्या तिळामध्ये घोळवून घेतलेला आहे. वरच्या बाजूला तीळ चिकटल्यामुळे खूप छान असे हे दिसतात. गार्निशिंगसाठी म्हणून मी वरती भाजलेले तीळ लावलेले आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मी लगेच दुसरा इथे लाडू तुम्हाला करून दाखवते. या प्रकारे थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि एका हाताने जरी हे लाडू केले तरी सुद्धा पटकन वळले जातात, कारण हे मिश्रण मऊसूत असं झालेलं असतं आणि आपण इथे पाक वगैरे केला नाही आहे, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे हे गूळ थोडासा मेल्ट होतो, पातळ होतो थोडासा आणि मऊसत असा लाडू आपला तयार होतो. आपण शेंगदाण्याचे वगैरे लाडू कसे तयार करतो त्याप्रमाणे हे अतिशय खमंग असे लाडू तयार होतात.
आणि मुख्य म्हणजे काय माहिती का, कुठलाही झंझट करावी लागली नाही की बापरे पाक घट्ट झाला आहे का, पातळ झाला आहे का, लाडू आपला खूप टणकच झाला आहे का, मोडताच येत नाही आहे, किंवा असे बरेच गोष्टी घडतात की जेव्हा आपण तिळाचे लाडू करतो पाका पाक करून त्यावेळेला लाडू एकतर टणक होतो किंवा एकतर पाक खूप सैल होतो, त्यामुळे चिवट होतात लाडू. यामध्ये असं काहीही होत नाही, अगदी परफेक्ट आपले लाडू तयार होतात, अगदी मऊसूत होतात आणि तोंडामध्ये त्याच चवीचे खुसखुशीत अगदी लागतात आणि चव खूप खमंग असे होतात. या प्रकारे तुम्ही लाडू करून बघा, फारसा वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात हे लाडू तयार होतात. आणि जर संक्रांतीचा हळदी कुंकू करायचा असेल आणि संध्याकाळी हळदी कुंकू करायचे, दुपारी आपण हे झटपट लाडू तयार करून घेऊ शकतो. अगदी दहा मिनिटात करायचे आणि अगदी ताजे लाडू आपण हळदी कुंकासाठी देऊ शकतो. त्यामुळे खूप काही गडबड होत नाही. एरवी तेरवी मुलांनासुद्धा खाण्यासाठी वगैरे मधल्या वेळेमध्ये तुम्ही हे लाडू तयार करून ठेवू शकता. थंडीचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे तिळाचे लाडू अतिशय पौष्टिक असतात थंडीमध्ये खायला. लाडवाची साईज तुम्ही छोटी किंवा मोठी करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या प्रकारे मी इथे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त दिसत आहेत, तेवढेच चवीला छान लागतात. मुख्य म्हणजे पाक न बनवता आपण हे लाडू केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी आता इथे एक लाडू तुम्हाला ब्रेक करून दाखवते. अतिशय मऊसूत असा लाडू झालेला आहे, पटकन मोडतो आणि मुख्य म्हणजे अतिशय खुसखुशीत आणि अतिशय चवीला टेस्टी असा होतो. मुख्य म्हणजे आपण हे पाक न बनवता लाडू केलेले आहेत, हे लक्षात येत नाही, एवढे चवीला छान होतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा.